नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्राच्या निवडणुकीमध्ये खरं तर वीस तारखेला मतदान झालं, तेवीस नोव्हेंबरला या निवडणुकीचा निकाल आला आणि एक क्लिअर कट मेजॉरिटी भाजप आणि महायुतीच्या पारड्यामध्ये पडले. तरीसुद्धा सहा दिवस उलटून गेल्यानंतरही भाजप मुख्यमंत्री पदाचा उमेदवार कोण असणार आहे, मुख्यमंत्री पदाचा चेहरा कोण असणार आहे हे घोषित करायला घाबरतंय. एकशे बत्तीस कधी नव्हे एवढे मोठे आमदार आलेले असताना, पाच अपक्ष आमदारांचा पाठिंबा असताना, म्हणजे एकूण एकशे सदोतीस हे संख्याबळ भाजपच्या बाजूने असताना सुद्धा भाजप मुख्यमंत्री पदाचा चेहरा घोषित करायला घाबरते. एवढी क्लिअर कट मेजॉरिटी द्या ज्या देवेंद्र फडणवीसांमुळे आली त्यांना मुख्यमंत्री बनवायला भाजप घाबरतंय आणि या भीतीचं कारण आहे ते म्हणजे एकनाथ शिंदे. आणि खरं तर एकनाथ शिंदे म्हणण्यापेक्षा त्यांचं मराठा असणं हे जास्त भीतीचं कारण आहे भाजपसाठी. नेमकं चारशे वर्षांनंतरही दिल्लीला मराठ्यांची एवढी भीती का वाटते तेच जाणून घ्यायचंय आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी डॉक्टर महेश, आपण बघत आहात गोष्ट छोटी पण डोंगरा एवढी. तर मित्रांनो, एकूणच महाराष्ट्रामध्ये दोन हजार चौदामध्ये पहिल्यांदा भाजप आणि शिवसेनेला मोठं संख्याबळ लाभलं. एकशे बावीस जागांवरती भाजपनी बाजी मारली आणि त्यानंतर त्यांनी सरकार स्थापन केलं ते राष्ट्रवादीच्या पाठिंब्यावरती आणि नंतरच्या काळात शिवसेना उद्धव ठाकरे यांच्यासोबत. दोन हजार एकोणीसमध्ये शिवसेना आणि भाजप एकत्र लढलं. यावेळेस भाजपला जागा मिळाल्या होत्या त्या म्हणजे एकशे पाच, कुठेतरी संख्याबळ घटलेलं होतं. आणि त्यानंतर दोन हजार एकोणीसमध्ये महाविकास आघाडीचं सरकार स्थापन झालं. उद्धव ठाकरे हे शरद पवार आणि काँग्रेस यांच्यासोबत गेले आणि मुख्यमंत्री पदावरती विराजमान झाले. दोन हजार बावीसमध्ये एकनाथ शिंदे यांनी मोठी बंडखोरी केली आणि पन्नास आमदार हे आपल्यासोबत ते सुरत मार्गे, त्यानंतर गुवाहाटीला गेले, त्यानंतर गोवा मार्गे महाराष्ट्रामध्ये आले आणि सरळ वर्षा बंगल्यावरती विराजमान झाले. म्हणजेच काय तर मुख्यमंत्री पदाची त्यांनी शपथ घेतली. पुढची अडीच वर्ष एकनाथ शिंदे या मुख्यमंत्री पदावरती होते आणि एकनाथ शिंदे यांनी मोठ्या धडाक्यामध्ये काम केलं, धाडसी योजना राबवल्या आणि त्यामुळे जनतेच्या मनातले एक चांगले मुख्यमंत्री म्हणून ते नावाजले. खरं तर एकनाथ शिंदे यांच्यावरती बंडखोरीचा शिक्का लागलेला होता, गद्दारीचा शिक्का लागलेला होता आणि अत्यंत कमी वेळ त्यांना मिळालेला होता. या कमी वेळेमध्ये त्यांनी गद्दारीचा, बंडखोरीचा शिक्का मिटवत जनतेच्या मनामध्ये जागा तयार केली, धाडसी योजना राबवल्या आणि त्या बळावरती एकनाथ शिंदे या महाराष्ट्राचे अत्यंत सामान्य कुटुंबातून आलेले परंतु पॉप्युलर मुख्यमंत्री बनले. त्यानंतर निवडणूक आली लोकसभेची आणि या लोकसभा निवडणुकीमध्ये खरं तर एकनाथ शिंदे यांना कुठेतरी दाबण्याचा प्रयत्न झाला वेगवेगळ्या सर्वेंच्या नावाखाली, वेगवेगळ्या माध्यमांच्या नावाखाली, परंतु एकनाथ शिंदे काही नमले नाही आणि आपल्याला पाहिजे तेवढ्या जागा त्यांनी पदरामध्ये पाडून घेतल्या. परंतु या निवडणुकीमध्ये महायुतीची भाजपची मोठी पीछेहाट बघायला मिळाली. त्यानंतर आली विधानसभा निवडणूक. आता विधानसभा निवडणुकीमध्ये अर्थातच सगळ्यात मोठा कळीचा मुद्दा होता तो म्हणजे मराठा आरक्षणाचं आंदोलन आणि त्या आंदोलनाला टॅकल करून बटेंगे तो कटेंगे, एक हे तो सेफ है अशा प्रकारच्या घोषणा आणून मराठ्यांना हिंदुत्ववादी बनवण्यात आलं आणि त्या जोरावरती भाजपने एकशे बत्तीस जागांवरती विजय मिळवला, तर एकनाथ शिंदेंनी सत्तावन्न जागेवरती आणि अजित पवार यांनी एक्केचाळीस जागेवरती. इतकी क्लिअर कट मेजॉरिटी एखाद्या पक्षाला मिळाल्यानंतर खरं तर दुसऱ्या तिसऱ्या दिवशी मुख्यमंत्री आणि मंत्रिमंडळ हे स्थापन होत असतं, परंतु या केसमध्ये असं होताना दिसत नाहीये. भाजप कुठेतरी माघार घेताना दिसतंय, भाजप कुठेतरी अडखळत पावलं टाकताना दिसतंय. नेमकं भाजप इतकं घाबरण्याचं कारण काय आहे तर ते नीट समजून घ्या. खरं तर एकशे बत्तीस आमदार भाजपकडे आहेत, त्यानंतर पाच आमदार त्यांच्या अपक्षांचा त्यांना पाठिंबा आहे, परंतु मेजॉरिटीसाठी आठ आमदार फक्त त्यांना कमी पडतात. भाजप ऑलरेडी पक्षामध्ये क-, फुटी करणे, पक्ष फोडणे, ईडी सीबीआय वगैरे या सगळ्या गोष्टींमुळे बदनाम आहे आणि त्यामुळे जर सध्या एकनाथ शिंदे आणि अजित पवारांनी वेगळा विचार जर केला तर भाजप पुन्हा एकदा महाराष्ट्रामध्ये एक नंबरचा पक्ष असून देखील सत्तेच्या बाहेर बसू शकतो. कारण एकनाथ शिंदे आणि शरद पवार यांच्यामध्ये आपण जर पूर्ण निवडणुकीचा काळ जर बघितला तर दोघांनी एकमेकांवरती बिलकुल टीका केलेली नाहीये. जर शिंदे आणि पवार यांनी सरकार बनवलं आणि महाविकास आघाडीने भाजपला सत्तेपासून दूर ठेवण्यासाठी जर बाहेरून पाठिंबा दिला तर भाजपसोबत मोठा धोका होऊ शकतो आणि हे एकनाथ शिंदे करू शकता. खुद्द संजय शिरसाट असतील, उदय सामंत असतील यांनी सांगितलंय की एकनाथ शिंदे शांतीत क्रांती करण्यासाठी ओळखल्या जातात. एकनाथ शिंदे यांची शांतता मोठा गेम करू शकते आणि त्यामुळे कुठेतरी एकनाथ शिंदेंवरती भाजप विश्वास ठेवायला तयार नाहीये. हे झालं एक कारण. दुसरं महत्त्वाचं कारण, खरं तर मराठा आरक्षण आंदोलनामुळे देवेंद्र फडणवीस यांचं नाव प्रचंड बदनाम झालेलं आहे आणि त्यामुळे देवेंद्र फडणवीसांना मुख्यमंत्रीपदी बसवून एका मोठ्या समाजाची नाराजी स्वतःवर ओढवून घ्यायची की नाही या विचारामध्ये कुठेतरी भाजप आहे आणि असे इनपुट त्यांना खुद्द विनोद तावडेंनी दिलेले आहेत आणि त्यामुळे भाजप नॉन मराठा मुख्यमंत्री बसवल्याने काय फरक पडेल, देवेंद्र फडणवीसांना मुख्यमंत्री बसवल्याने काय फरक पडेल, एकनाथ शिंदे यांना डावलल्याने काय फरक पडेल, या सगळ्या गोष्टी चाचपडून बघत आहे. आणि एकनाथ शिंदे या सगळ्या गोष्टींचा अंदाज भाजपला येऊ देत नाही. जे शिंदे उद्धव ठाकरेंना धोका धोका देऊ शकतात, जे शिंदे एकनाथ ठाकरेंसोबत बाजूला गेल्यानंतर सुद्धा स्वतःचं अस्तित्व टिकवू शकतात, ते शिंदे भाजपला सुद्धा नामोहरम वेळ आल्यावरती करू शकतात, हे कुठेतरी भाजपला माहिती आहे. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट, एकनाथ शिंदे यांच्यामुळे मराठा समाजाने महायुतीला मतदान केलं ही वस्तुस्थिती खुद्द भाजपला सुद्धा माहिती आहे. खरं तर अजित पवारांना मानणारा एवढा मराठा समाज नाही, कारण अजित पवारांचे सुभेदार मराठे असतील, परंतु अजित पवारांनी मराठा समाजासाठी काहीतरी विशेष काम केलेलं आहे असं आजपर्यंतच्या इतिहासात नाही. शरद पवारांनी केलेलं सुद्धा इतिहासामध्ये नाही. उलट आरक्षणाच्या प्रश्नाला बगल देण्याची चांगली टेक्निक पवार कुटुंबियांकडे आहे हे अवघ्या मराठा समाजाला माहिती आहे. आणि त्यामुळे आपल्या सामान्य मराठ्यांचं दुखणं, प्रस्थापित मराठ्यांचं दुखणं फक्त एकनाथ शिंदे समजू शकतात, कारण पवार हे प्रस्थापित आहे आणि एकनाथ शिंदे हे विस्थापितातून आलेले मराठा आहे आणि म्हणून मराठ्यांनी एकनाथ शिंदेवरती विश्वास ठेवला. आता या एकनाथ शिंदेच्या सोबत जर धोका केला तर मराठा आणि शिंदे दोघंही जर भाजपपासून जर दुरावले तर भाजपला दोन हजार एकोणतीसची निवडणूक जड जाणार आहे. खरं तर दोन हजार एकोणतीससाठी भाजप एवढे शांततेत पावलं टाकते, भाजपला आजच्या सत्तेशी तेवढं घेणं देणं नाही आहे, परंतु दोन हजार एकोणतीसमध्ये पुन्हा एकदा भाजपचा पंतप्रधान जर बनवायचा असेल तर त्यावेळेला महाराष्ट्राचा खूप मोठा रोल त्यामध्ये असणार आहे आणि त्यामुळे भाजपला महाराष्ट्रासारखं राज्य गमवायचं नाहीये. आणि म्हणून चारशे वर्षांनंतर सुद्धा दिल्ली आजही मराठ्यांच्या धाकामध्ये आहे आणि म्हणून सहा दिवस निर्णय घ्यायला लावते. अर्थात देवेंद्र फडणवीसांशिवाय मुख्यमंत्री पदाचा चेहरा भाजपकडे नाहीये. विनोद तावडे यांना निवडणुकीच्या दोन दिवसांपूर्वी पैसे वाटताना पकडल्या गेल्याचा व्हिडिओ व्हायरल झाला, त्यांच्यावरती वेगवेगळे आरोप झाले आणि त्यामुळे तावडे यांना मुख्यमंत्री पदावरती बसवणं कुठेतरी जड जाणार आहे. चंद्रकांत पाटलांच्या नावाचा सुद्धा इथे विचार चालू आहे, परंतु चंद्रकांत पाटील यांनी वारंवार घेतलेली मराठा विरोधी भूमिका आणि चंद्रकांत पाटलांना अजित पवार आणि एकनाथ शिंदे कधी बासनात गुंडाळून ठेवतील याची असलेली भीती खरं तर चंद्रकांत पाटलांना मुख्यमंत्री पदापासून दूर ठेवते. यानंतर वेगवेगळ्या नावांचे विचार झाले, परंतु एकनाथ शिंदे आणि अजित पवारांसारखे धुरंधर जर पुढचे पाच वर्ष सत्तेमध्ये सांभाळून वापरायचे असतील तर कुठेतरी देवेंद्र फडणवीसांसारखा चतुर माणूस लागेल हे भाजप ओळखून आहे. त्यामुळे फडणवीसांशिवाय पर्याय नाही. परंतु फडणवीसांना देताना शिंदे पवारांना कसं टॅकल करायचं हा विचार करण्यात भाजप खरं तर सहा दिवस वाया घालवत आहे. आणि त्यामुळे चारशे वर्ष उलटून गेल्यानंतर सुद्धा दिल्ली आजही मराठ्यांना घाबरते अशी वस्तुस्थिती आज निर्माण झालेली आहे. हा व्हिडिओ जर मित्रांनो तुम्हाला माहितीपूर्ण, अभ्यासपूर्ण, विश्लेषणात्मक जर वाटला असेल तर या व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. अजूनही जर आपण आमचं हे चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.